नमस्कार, Sanmita's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत उपवासांच्या कटलेटची रेसिपी. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी ही तीन कच्ची केळी घेतलेली आहेत आणि आता केळ्यांचा कडा आपल्याला कापून घ्यायचे आहेत. केळ्याचे आता दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. बटाट्याचे पण दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी केळी आणि बटाटे धुवून घेतलेले आहेत. अर्धा ग्लास आता मी पाणी ओतलेलं आहे आणि आता तीन शिट्या आपल्याला कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्या होतात आहेत तिथपर्यंत आपण मिक्सरला वरई वाटून घेऊ. इथे मी अर्धी वाटी ही वरई घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला वरई वाटून घ्यायची आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी कमी तिखटाची दोन इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा आणि पाव चमचा जिरं. आता हे आपल्याला मिक्सरला जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. तीन शिट्या झालेल्या आहेत. केळी आणि बटाटाही शिजलेला आहे. आता केळी आणि बटाटा आपल्याला सोलून घ्यायचा आहे. पावभाजी स्मॅशरने आता आपल्याला केळी आणि बटाटे स्मॅश करून घ्यायची आहेत. स्मॅश करून झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी जिरं, मिरची आणि आलं वाटून घेतलेलं आहे, ते आता ह्यात घालायचं आहे. काळे मिरे पूड घालायची आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, पाव चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. मीठ चवीनुसार, पाव चमचा लाल तिखट, दोन चमचे शिंगाड्याचं पीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडासा गोळा हातात घ्यायचा आहे आणि हाताच्या मदतीने आपल्याला तो गोल आकार द्यायचा आहे कटलेटला आणि दोन्ही हाताच्या मदतीने आपल्याला तो चपटा करून घ्यायचा आहे कटलेट, त्याला आकार देत जायचं आहे.
वरई मी मिक्सरला वाटून घेतली होती. आता त्यामध्ये हा कटलेट आपल्याला कोट करून घ्यायचा आहे. दुसरा कटलेटही आपण आता तयार करायला घेऊया. तसाच आपल्याला हाताच्या साहाय्याने आपल्याला गोळा करून दोन मध्यभागी आपल्याला तो चपटा करून प्रेस करत जायचा आहे. इथे मी गोल आकार दिलेला आहे, ह्याऐवजी तुम्ही ओव्हल शेपचाही आकार देऊ शकता. तसंच वरईच्या पिठामध्ये आपल्याला त्याला कोट करून घ्यायचं आहे. आता बाकीचे कटलेटही मी तसेच सगळे करून घेणार आहे. चटणी करायला घेऊया. इथे मी अर्धी वाटी नारळाचे तुकडे घेतलेले आहेत. त्यात आता कोथिंबीर घालायची आहे. इथे मी दोन कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यात आता पाव चमचा जिरं घालायचं आहे, चवीनुसार मीठ, चिमूटभर साखर, एक इंच आल्याचा तुकडा. पाणी घालून आता आपल्याला मिक्सरला चटणी वाटून घ्यायची आहे.
तर इथे चटणीही तयार झालेली आहे.
तेल आता तापलेलं आहे. कढईत आपल्याला आता एक एक कटलेट सोडायचं आहे. गॅसची फ्लेम आता मी मीडियमवरतीच ठेवलेली आहे आणि आपल्याला हे मीडियमवरतीच तळून घ्यायचे आहेत. आता एक एक कटलेट आता आपल्याला पलटून घ्यायचं आहे. इथे मी दोन मिनटं झाल्याच्यानंतर आता हे मी पलटून घेतलेलं आहे. इथे मी डीप फ्राय करते, तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा हे कटलेट करू शकता. कटलेट आता इथे तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. बाकीचे पण आता सगळे कटलेट आपण असेच तळून घ्यायचे आहेत. तर इथे उपवासाचे कटलेट आणि चटणी तयार झाली आहे. हे कटलेट खायला खूप छान आणि टेस्टी लागतात. बाहेर क्रिस्पी आणि आतून मऊ, तेलकटही जास्त नाही आहेत हे. मी तुम्हाला आता एक तोडून दाखवते.
तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.